शोधून शिनला जीवा तारे, साध तुलाही पोचल.
हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. ब्लॉग बनवण्याचं कारण तर तुम्हाला माहीतच असेल, अखंड हरिनाम सप्ताह सुवर्ण महोत्सव सोहळा 2025 श्री क्षेत्र कुरनाड आयोजित. तुम्ही आधीचा ब्लॉग माझा बघितलाच असेल, त्यात पूर्वतयारी होती आणि पूर्वतयारी होऊन आज दिनांक 13 फेब्रुवारी 2025 रोजी सप्त्याचा पहिला दिवस आहे आणि सप्त्याचा पहिला दिवस असल्या कारणाने सगळ्यांची तयारी पूर्ण झालेली आहे. गावाबिवात पूर्ण सगळा जल्लोष चालूच आहे. दाखवतो पुढे.
शोधून शिनला जीवा तारे, साध तुलाही पोचल का? दारोदारी हुडकल भारी, थांग तुझा कधी लागल का? श्याम मुरारी कुंज विहारी, तो श्रीहरी भेटल का? वाट मला त्या गाभाऱ्याची आज कुणी तरी दावल का?
पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. विश्वगुरुसी होईल भेटी, येथे शांताची घरा, अद्भुत आला आहे पाहुणेरा, आणि राही रसापती करा झाला वानू. अहो वधूवराची मिरणी, जैसी वराडया ही लुगडे लेणी, तैसे देशीच्या सुखासणी मिरवळे रस, परी शांता अमृत भरवी, जे डोळे आमचे अंजोळी घ्यावी, जैसे हरिहर प्रेमभावी आले केव्हा नातरी अवशेच्या.
तर गाईज, ज्ञानेश्वरी पारायण वाचनाचा सोहळा चालू आहे तिकडे. मी बसलो असतो पण तुम्हाला ब्लॉग कंटिन्यू नसता झाला, कारण की ब्लॉग दुसरा करणारा कोण नाही. सो मी नाही गेलो तरी पुढे तुम्ही बघा काय काय आजच्या दिवसात पूर्ण कंटिन्यू होतं ते. आमची पब्लिक.
तर गाईज, आता जेवाचा टाइम झालाय, अर्धा वाचून झालेला आहे आणि आता सगळेजण जेवायला गेले. दाखवतो.
कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम राम राम. या अन्नदात्यांना खरोखरच भरभराटी लाभो हीच माऊलीचरणी प्रार्थना आणि अशीच सहकार्य. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव राम पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम स्वानंद सुखनिवासी सद्गुरु. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण कृष्ण.
ए पापड दे. वाचून बिचून सगळा पूर्ण झालेला आहे आणि आता सध्या रेस्ट दिली ती, पण आता प्रवचन परत चालू होईल. सो मी दाखवतो तुम्हाला प्रवचन.
कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
शिवाय नाथ नारायण वासुदेव,
वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
शिवाय नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
देवा श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण.
आता प्रवचन पण संपलेलं आहे.
सेवा महाराजांनी केलेली आहे.
आम्ही सगळेजण प्रवचनाला
खरोखरच आमच्या ग्रामस्थांच्या विनंतीला मान देऊन महाराजांनी इथे सेवा केल्याबद्दल आम्ही ग्रामस्थांच्या वतीने व
बघू शकता इथं 5 वाजलेत. हा अंक्या आता उगवलाय, तो वाजल्यात 5 आणि इथं हा कशाला आला काय समजत नाही. नसता आला तरी चाला,
चालला आम्हाला काय फरक नाही, फक्त पैसे येत होता आम्हाला.
आमचं पैसे आम्ही घेऊन जाऊ.
अरे प्रयोजन आहे का काय? ए छोटा धमकी आहे काय?
हा गाईस, हरिपाठाचा टाइम झालेला आहे आणि आता हरिपाठाला सुरुवात होईलच. त्याआधी लुक बघा, लुक दिसला तर ठीक, तर दाखवतो पुढे पण. आता सगळी रेडी होऊन आलेली आहेत, बघू शकता सगळे आस्ते आस्ते रेडी होऊन खाली येत आहेत. गाईस, लुक कसा वाटतंय कमेंट करून सांगा नक्कीच.
कासे पितांबर. तुळसी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर ज्ञानदेव आणि रामकृष्ण म्हणे. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. योग या कविती नोहे सिद्धे. भावे विना शिवन चले सत्य. दैवता दिल्या विना प्राप्त. ज्ञानदेव सांगे दुसतांचे हरिमुखे म्हणा हरी. ज्ञानदेव म्हणे सगुणे खाना. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. पुण्याची गणना कोण करे.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव माऊली ज्ञानेश्वर महाराज, पंढरीनाथ भगवान, जगद्गुरु तुकाराम महाराज. मी अविवेकाची काजली.
मी अविवेकाची काजली.
फेडोनी विवेक दीप उजली.
फेडोनी विवेक दीप उजली.
तरी योगिया पाहे दिवाली.
तरी योगिया पाहे दिवाली.
निरंतर.
निरंतर.
मी अविवेकाची काजली.
मी अविवेकाची काजली.
विवेक दीप उजळी.
विवेक दीप उजळी.
तरी योगिया पाहे दिवाली.
तरी योगिया पाहे दिवाली.
निरंतर.
निरंतर.
मी अविवेकाची काजली.
मी अविवेकाची काजली. उजळल्या दश दिशा गगना आली शोभा. उजळल्या दश दिशा गगना आली शोभा. आरती माझ्या कृष्ण सभागिया, माझ्या कृष्ण सभागिया, चराचर मोरली तुझी मूर्ती पावया. चराचर मोरली तुझी मूर्ती पावया.
कोंदले तेज प्रभादारीचे, प्रभादारीचे एक, नित्य नवानंद वालितासी मुख, नित्य नवानंद वालितासी मुख.
मला लागले भूक पक्की. पंगत कधी उठते त्याची आम्ही वाट बघतो आणि या सगळ्यांना भूक लागली इथं.
कार्यक्रमासाठी धन्यवाद.
पटापट पंगत उठायला आम्ही पटापट बसू, आम्ही आतुरता बघतो.
कुणाल अशोक कर्वे, आपण मंदिरामध्ये यायचं आहे. त्यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत होत आहे कर्वे साहेबांचं. धन्यवाद साहेब आल्याबद्दल.
आला नाही पण आता आलाय ना, लावलाय कामाला याला.
धन्यवाद भाऊजी.
अंक्या, हे अंक्या, बोल.
दिवसभर आहे आज, दिवसभर आहे.
आहे व्हिडिओ आहे. बघितला, खरा बोलला का नाही शेवटी? चोर चोर आला कबूल, चोर कबूल आला.
ओळखून नामचिंतन व्हायला हवं. गुरूंची महती तुम्ही आम्ही गायली पाहिजे. याच्यासाठी सगळ्याच ठिकाणी हा नामयज्ञ होत नाही, तो तुम्ही करत आहात म्हणजे तुम्ही खूप भाग्यवान आहात. आणि त्याच्यामध्ये तुम्ही आम्हाला सामील करून घेताय म्हणजे आमचं भाग्य उजळले भाग्याता अवघी चिंता वारली. आम्हाला त्याच्यामध्ये तुम्ही समाविष्ट करून घेतलं, त्यामुळं आमचंही भाग्य या ठिकाणी उजळले. भगवान बाबा, बरोबर ना? कारण या तिथीला सोहळा सहसा नाही कुठं होत, पण आपण सुंदर रीतीने हा सोहळा या ठिकाणी संपन्न करताय. कारण कुरनाड या पुण्य पावन भूमीमध्ये स्वानंद सुखनिवासी सद्गुरु स्वामी गणेशनाथ बाबा यांच्या कृपा आशीर्वादाने खऱ्या संशोधित शिवथरघळीचे आणि आनंद भुवनाचे प्रमुख संशोधक तपोनिधी अरविंदनाथजी बाबा यांच्या कुशल अशा मार्गदर्शनाखाली आपणा सर्व ग्रामस्थ मंडळ श्री संत गणेशनाथ महाराज, त्याचप्रमाणे महिला मंडळ श्री संत गणेशनाथ महाराज, जय हनुमान क्रिकेट मंडळ या श्री क्षेत्र कुरनाड या सगळ्यांच्या वतीनं श्री संत गणेशनाथ बाबा यांचं समाधी मंदिर आणि या पुण्य पावन असणाऱ्या मंदिरामध्ये अखंड हरिनाम सप्ताह आणि ग्रंथराज श्री ज्ञानेश्वरीचा पारायण सोहळा आज या ठिकाणी संपन्न होतोय. आणि त्यांना विशेषत्वाची झालर अशी आहे की हा सोहळा सुवर्ण महोत्सवी सोहळा म्हणून या वर्षी पार पडतो. म्हणजे गेली 49 वर्ष तुम्ही या मंदिरामध्ये अव्याहतपणे या सप्ताहाचा सोहळा सुरू ठेवलाय आणि त्याच्यातच भर म्हणून हा अतिशय दैदिप्यमान असा या वर्षीचा सुवर्ण महोत्सवी सोहळा पार पडतोय. म्हणजे 50 वर्ष या सोहळ्याला पूर्ण होत आहेत, हे काही थोडं नसे. विठ्ठल विठ्ठल.
त्यामध्ये मुख
गाईज, आमचा पूर्ण दिवसभराचा आज कार्यक्रम इथेच पूर्ण होत आहे आणि आता पण मी ब्लॉग एंड करतो. चॅनलला लाईक सबस्क्राईब नक्कीच करा, त्यामुळे तुम्हाला नवीन नवीन असे ब्लॉग्स बघायला भेटतात.
लाईक करा, शेअर करा,
Bye bye.